नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर उरुळी कांचन पोलिसांची कारवाई, पन्नास हजारांचा दंड केला वसूल. उरुळी कांचन तालुका हवेली पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांवर उरुळी कांचन पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली असून या कारवाईत चव्वेचाळीस नियम मोडणाऱ्या वाहनांवर केसेस करून पन्नास हजार सहाशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही कारवाई उरुळी कांचन शिंदवणे रोड व उरुळी कांचन अष्टापूर रोडवर आज दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळीपासून संध्याकाळपर्यंत सुरू होती. ही कारवाई उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून या कारवाईत fancy number plate, seat belt न लावलेले, काळ्या काचा लावणे, ओव्हरलोड वाहने, विनापरवाना वाहने, विना नंबर प्लेट वाहने, विना लायसन्स गाडी चालवणे व वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणे आदी वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांबळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भोसले, पोलीस हवालदार सुजाता भुजबळ, पोलीस कॉन्स्टेबल सुदर्शन माने, राजकुमार भिसे, अमोल खांडेकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.